मरकज ताइबा मुरीदके यह आईबी से अठारह से पच्चीस किलोमीटर दूरी पर है. दो हज़ार आठ के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे. अजमल कसब और डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए.
मुरीदके लष्कर ए तोयबाचं हेडक्वार्टर. याच हेडक्वार्टरचा भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून सुपडा साफ केलाय. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील सर्व गुन्हेगार, ज्यामध्ये अजमल कसाबचा देखील समावेश होता, या सगळ्या दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या I S आयनं इथंच प्रशिक्षण दिलं होतं. याच मुरीदकेमधील लष्कर ए तोयबाच्या मुख्यालयाचा भारतानं आता सुपडा साफ करून टाकलाय. लष्कर ए तोयबाच्या या मुख्यालयाला मरकजे तैयबा असं देखील म्हटलं जायचं. लष्कर ए तोयबाच्या या हेडक्वार्टरच्या निर्मितीसाठी ओसामा बिन लादेननं एक कोटी रुपयांची देणगी दिली होती आणि लष्कर ए तोयबाच्या याच मुख्यालयामध्ये अजमल कसाबसह हेडलीसारख्या दहशतवाद्याला प्रशिक्षण दिलं होतं. केवळ कसाब हेडलीच नव्हे तर हजारो दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्याची ही एक फॅक्टरीच होती. ही फॅक्टरी आता भारतानं उद्ध्वस्त करून टाकली. या संदर्भात भारतीय सैन्य दलातील अधिकारी सोफिया कुरेशी यांनी काय माहिती दिली आहे ती सुद्धा ऐका.
मरकज ताइबा मुरीदके यह आईबी से अठारह से पच्चीस किलोमीटर दूरी पर है. दो हज़ार आठ के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे. अजमल कसब और डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए थे.
ये दूसरा आया. एनक्लोजर सेम ही है. It has hit the target.